कुणबेचे दाखले मिळत होते, पहिले पण मिळत होते, त्यामुळं काही आमच्याकरता ओबीसी करता कुठलीही अडचण निर्माण झालेली नाही.
पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री फडणवीस यांचा ओबीसी समाजाकडून कुठेतरी निषेध केला जातोय आणि दुसरीकडे आपण मात्र कुठे सन्मान केला जातोय, म्हणजे ओबीसी
रडणारा समाज नाही, आपण नडणारा समाज आहे.
पद्धतीने हाके आता सरकारवरती निषेध व्यक्त करत आहे, सरकारवरती बोलत आहेत, त्याच पद्धतीने हाकेसोबत आपण असणाऱ्या येणाऱ्या काळात लढतीमध्ये
जर भाऊ बहुजन समाजाकरता देव आहे. आणि
माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे सोबत आहेत. नाना, काय सांगाल, कशा पद्धतीने यात्रा असणार आहे आणि यात्रा कुठून सुरुवात होते? आणि
आपण सात सप्टेंबरला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी जयंती साजरी केली. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आपल्या राजाला मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि त्या याच्यामधून आपल्या ज्या मागण्या गेल्या दोन हजार चौदापासून ज्या मागण्या आपल्या होत्या त्या मागण्या आपल्या पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांची जयंती असन, त्यांचं टपालाचं तिकीट असन, त्यांचं राष्ट्रीय स्मारक असन, आर्थिक विकास महामंडळ असन, त्यांचा नावाने पुरस्कार असन, बाकीचं सर्व ज्या ज्या मागण्या होत्या अनेक पाच कॉलेजला, I T I कॉलेजला नावं सर्व महापुरुषांची लागली. आणि त्यामुळं ही सर्व करण्याकरता रामोशी बेडर बेरड समाजाच्या समाजाच्या पदरामध्ये देण्याकरता देवाभाऊला काहीच नाही आशीर्वादाशिवाय. त्यामुळं रामोशी समाज फक्त एकाच गोष्टीने ह्या महाराष्ट्रामध्ये जाणला जातो की इमानदार समाज मानला जातो. आणि त्यामुळं इमानदारीने मी माझ्या समाजासमोर जाऊन त्यांचे मुख्यमंत्री सन्मान यात्रा आपण त्या ठिकाणी आयोजित केली. ती यात्रा पुणे जिल्ह्याची आता पुणे जिल्हा पूर्ण झाला. आज सोलापूर या ठिकाणी एंटर झालो. याच्यामध्ये दोन दिवस सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, उस्मानाबाद, लातूर सर्व त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जाऊन तीस तारखेला शिरूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आपण ती घेणार आहे सभा. आणि शेवटची सभा जी आहे मुंबई या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातले समाज बांधव बोलून त्या ठिकाणी आपण सभा आयोजित करून त्या ठिकाणी सन्मान यात्रेचा शेवट आपण समारोप त्या ठिकाणी करणार आहे.
एकीकडे पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री फडणवीस यांचा ओबीसी समाजाकडून कुठेतरी निषेध केला जातोय आणि दुसरीकडे आपण मात्र कुठे सन्मान केला जातोय, म्हणजे ओबीसीतून नेमकं काय?
खऱ्या अर्थानं देवाभाऊनी जो शब्द ओबीसी समाजाला दिलता <clears throat> की तुमच्या ताटामधलं कुणाला आम्ही देऊ शकत नाही, आणि त्या शब्दावरती सरकार ठाम राहिलं, त्या ठिकाणी देवाभाऊ ठाम राहिले. आणि त्या याच्यामध्ये आपल्याला पाहत असताना आपण की ज्या जो जी आर निघाला त्याच्यामध्ये आपल्या ताटामधलं काहीही त्या ठिकाणी दिलेलं नाही, आपल्या ताटामधलं कुणालाही गेलेलं नाही. जे झालेलं आहे ते आता खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ब ओबीसीला किंवा मराठा समाजाला जे जे आर निघलेला आहे आणि जो कुणबेचे दाखले मिळत होते पहिले पण मिळत होते, त्यामुळं काही आमच्याकरता ओबीसी करता कुठलीही अडचण निर्माण झालेली नाही. आमचा विश्वास ह्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री देवाभाऊवरती आहे. महाराष्ट्रामध्ये एकच मनामध्ये दुसबुस लोकांच्या आपल्या ओबीसी समाजाच्या भटक्यांच्या मनामध्ये आहे की जो अधिकार श शंभर वर्षापासून ज्या किंवा ह्या पाच पन्नास वर्षापासून आम्हाला मिळाला होता की त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, नगरपालिका असत्यान, ग्रामपंचायत असन, सरपंच निवडणूक असन, याच्यामध्ये त्या ठिकाणी आमचं आरक्षण जे आल्यानंतर त्या ठिकाणी कुणबी त्या ठिकाणी उपस्थित राहून किंवा कुणबी उभा राहून त्या ठिकाणी आमचा अधिकार खेचून घेईन, हा सर्वात जादा भीती त्या ठिकाणी वाटते. पण असं होणार नाही. जो खरा कुणबी आहे, जो ओरिजिनल कुणबी आहे त्या ठिकाणी त्याला शंभर टक्के न्याय हे सरकार देईन आणि काळजी करायचं काहीच कारण नाही. याच्यामध्ये भीतीच्या पोटी आणि ही जी चाललेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आंदोलनं चालली आहेत ओबीसीची किंवा याच्यामध्ये मी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे, त्यांचेही मला फोन येतात, माझेही त्यांना होतात. मी माझ्या समाजाचं एक दुखणं होतं, ते माझ्या समाजाचं दुखणं मला पहिलं नीट करायचं होतं, त्यामुळं माझ्या समाजाकरता देवाभाऊनी जे केलं आहे त्यांची सन्मान यात्रा केलेली आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामधल्या समाज बांधवांना किंवा महाराष्ट्रामधल्या ओबीसींना मी एवढंच सांगेन की आपण देवाभाऊवरती विश्वास ठेवा, एकही टक्का आपलं आरक्षण गेलं नाही असं ठामपणे मी या ठिकाणी सांगतो.
एकंदरीत जे काही आता मराठा मोर्चामध्ये जे काही मुंबईमध्ये आंदोलन झालं, मग कुठेतरी सरकारने फसवणूक केली मला म्हणजे असं वाटतं. आताच आपण म्हटलं की कुठेही धक्का लागणार नाहीये.
काय नाही समजलं.
आता आपण सांगितलं की गेल्या वेळी जो दाखला देण्यात आला होता कुणबीचा तोच आता केलेला आहे, मग कुठेतरी सरकारनेच फसवणूक केली असं वाटतं मनोज जरांगे यांची?
नाही, असं फसवणूक नाही म्हणता यायचं त्याला की त्यामध्ये दाख त्याच्यामध्ये थोडाफार बदल आहे, पण त्याचं स आता जी ही वाजवायचं काम चालू आहे महाराष्ट्रभर की बा सरसकट सरसकट दाखला मिळणार आहे, सरसकट हे होणार आहे, असं काय होणार नाही. सरसकट ती होऊ शकत नाही. आणि जर ते जे गॅजेट आहे म्हणजे हैदराबाद गॅजेट हैदराबाद गॅजेट जे आहे त्या गॅजेटच्या प्रमाणे तर मिळू शकत नाही म्हणजे असं मला वाटतं, कारण त्याच गॅजेटमध्ये जर ते गॅजेट जर लागू झालं आणि ते जर कायद्याला लागू झालं तर त्या ठिकाणी एका समाजाकरता होऊ शकत नाही.
हैदराबाद आता थोड्या वेळापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं देखील त्यांनी सांगितलं.
नाही नाही ओबीसीमध्ये कुणबी ओबीसीमध्येच आहेत ना, कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच. जरांगे पाटलांच्या या याच्यामध्ये जे काय म्हणजे बऱ्यापैकी काही लोकांना त्याचा फायदा झाला, म्हणजे जे दाखले मिळत नव्हते ते फास्ट मिळायला लागले, जे हे होत नव्हते, पण त्याच्यामध्ये याचं जे भीतीचं वातावरण जे बहुजन समाजामध्ये आहे किंवा ओबीसी समाजामध्ये आहे त्यांना एकही टक्का देण्याचं काही कारण नाही आहे. आणि ह्या गॅजेटच्या नुसार जर तो कायदा लागू झाला तर त्या ठिकाणी रामोशी, बेडर आणि बेरड आणि वाल्मिकी हा समाज एकच आहे, त्या गॅ त्याच गॅजेटमध्ये आहे. कोण
ज्या ज्या पद्धतीने हाके आता सरकारवरती निषेध व्यक्त करत आहे, सरकारवरती बोलत आहेत, त्याच पद्धतीने हाकेसोबत आपण असणाऱ्या येणाऱ्या काळात लढतीमध्ये
जर या जे आरमध्ये खरोखर तसं जर तुम्हाला वाटतं किंवा हाके साहेबांना वाटत असेल, यांना वाटत असेल, तर शंभर टक्के सरकारच्या विरोधात जाऊ शकतो आम्ही, आम्ही रोडमध्ये उतरू शकतो. आम्हाला समाज महत्त्वाचा आहे यामध्ये, पण आमचा विश्वास आहे की देवाभाऊ बहुजन समाजाकरता देव आहे आणि शंभर टक्के ते असं काय होऊन देणार नाही, आमच्या ताटातलं कोणाला जाऊन देणार नाही, अशी आम्हाला खात्री आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी ओबीसी समाजात मराठा मराठा असेल, ओबीसी समाज असेल, तरुणाचा आत्महत्या होत आहेत, आत्महत्या करत आहेत, मग कुठेतरी यांमध्ये नेमकी चूक कुणाची, सरकारची की अन्य कोण?
आता तेच आहे की त्याच्यामध्ये मी आपल्या माध्यमातून एक या ठिकाणी ओबीसी समाजातले जे तरुण अशा पद्धतीने जे निर्णय घेतात आणि अशा पद्धतीने जे हे करतात त्यांना या ठिकाणी मी भावनिक आव्हान करतो की आपण असलं काय कुठलंही पाऊल उचलू नका. आपल्या समाजाने, आपल्या बहुजन समाजाने ह्या भारताकरता, या महाराष्ट्राकरता खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आपण ही रडणारी व्यक्ती, रडणारा समाज नाही, आपण नडणारा समाज आहे आणि आपल्याकरता शंभर टक्के सर्व बहुजन समाज एकत्र येऊन लढन असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
तर हे होते जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक दौलत नाना शितोळे यांनी ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज त्यांनी अन्यायाबाबत देखील त्यांनी कशा पद्धतीने मागण्याबाबतीत यांनी देखील सांगितलं गेलं आहे. कॅमेरा अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया.